खूपच यम्मी डिश आहे, आतून ज्युसी, बाहेरून yummy tasty dessert sweet dish for Rakshabandhan.
Good morning, कसे आहात सगळे? तर आज बनवल्यात ह्या ओल्या नारळाच्या वड्या. ओल्या नारळाच्या वड्या म्हणजे आपल्या नारळी पाक किंवा खोबऱ्याच्या वड्या. नारळी पौर्णिमा हा आमचा कोळी आगरी लोकांचा सण, तर खोबऱ्याच्या वड्या किंवा मग नारळी भात असा प्रकार आमच्याकडे नेहमीच असतो. तर चला दाखवते नारळाच्या वड्या मी कशा बनवल्यात आणि खूप छान टेस्टी झाल्यात. माय मी बनवल्यात म्हणून नाही, पण मी तुम्हाला दाखवते एक जी मी ट्रिक यूज केली आहे ह्याच्यामध्ये बनवताना. एकदम सॉफ्ट झाल्यात, म्हणजे आपल्या आजीला वगैरे आईला दात नसतील ना तर तोंडात टाकून विरघळून जातील अशा आहेत. तर चला बघूया पटकन ह्याची रेसिपी.
सो त्यासाठी मी एक पूर्ण बाउल भरून नारळ घेतला आहे किसलेला, अर्धी वाटी त्याच्यात साखर घेतली आहे, नंतर एक छोटी वाटी दूध घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि तूप, आणि एक ही वाटी आहे त्याच्यामध्ये मिल्क पावडर घेतली आहे ही मी एवढी. आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली त्या सॉफ्ट होतील, जशा आपल्या नेहमी कडक होतात तशा होणार नाही, सॉफ्ट होतील, ज्युसी होतील छानपैकी, तोंडात अशा टाकलं की विरघळणाऱ्या अशा. सो त्याच्यासाठी आधी पॅनमध्ये मी खोबरं थोडंसं मॉइश्चर त्याचं कमी करायला आपल्या ओल्या खोबऱ्याचं त्याला गरम करून घ्यायचं तीन ते चार मिनटं मीडियम किंवा लो फ्लेमवर. मोठी फ्लेम ठेवायची नाही, नाही तर करपून जाईल आणि मग तो वास येणार आणि चांगलं टेक्स्चर पण येणार नाही. सो मी सगळं हे खोबरं लो फ्लेमवर किंवा म मंद याच्यावर आचेवर गॅसवर भाजून घेतलं थोडा वेळ त्याचं मॉइश्चर हे करून कमी करण्यासाठी. मग त्याच्यामध्ये साखर घालून घेतली सगळी, हळूहळू तुम्ही साखर वगैरे घालून त्याच्यामध्ये मग एक चमचा तूप घालायचं आहे, त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे ते मिक्स करून, म्हणजे ती साखर आणि दुधासोबत ते मेल्ट होईल. आणि हे सगळं मीडियम फ्लेमवरच त्याला मिक्स करायचं आहे पूर्ण वेळ. आणि मग ह्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये हे झालं मेल्ट सगळं, साखर वितळायला लागली आणि तूप पण तुमचं त्याच्यात एकजीव व्हायला लागलं की त्याच्यामध्ये मग दूध, जी मिल्क पावडर होती ती किंवा तेवढीच तुम्ही क्रीम घेऊ शकता आपली मलाई, आणि ती घालून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि मग ते पण मिक्स करायचं आहे. हे पण मीडियम टू लो फ्लेमवरच करायचं आहे, शक्यतो लो फ्लेमवर, जास्त नाही, नाहीतर लगेच करपून जाणार ते. सो मी जवळपास हे सात ते दहा मिनटाच्या वर, दहा ते बारा मिनटाच्या ह्याच्यात मला वाटतं मी हळूहळू त्याच्यावर करत होती. तो मला वाटते सात ते बारा मिनटं, जवळपास बारा मिनटं मी त्याला ह मीडियम टू लो फ्लेमवर गरम केलं मी त्याला आणि कंटिन्यू त्याला स्टर करत राहायचं आहे. आणि स्टर करत राहिल्यामुळे ते करपणार नाही आणि मिक्स होईल प्रॉपरली. सो एक बारा मिनटानंतर मग ते तुम्हाला कळेल की जे मिश्रण आहे मिक्स सगळं झालेलं एकजीव व्हायला लागलं आहे आणि जाडसर होईल ते अगदी, कलर पण थोडा चेंज होईल त्याचा, थोडासा ब्राऊन लाईट ब्राऊन असं व्हायला लागेल आणि पूर्ण तव्यातनं ते एकजीव व्हायला लागेल, एका साईडला असं म्हणजे गोळा व्हायला लागेल. सो तस ते झालं की चेक करायची जी कन्सिस्टन्सी की मिक्स व्हायला लागलं ते एकाच असं जाडसर, मग त्याला प्लेटमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता, पण तोपर्यंत तुम्हाला ते मिक्स करतच राहावं लागेल. इथे बघा ते पूर्ण असं गोळा झाला आहे आणि कलर थोडासा चेंज झाला आहे. सो मग त्याच्यामध्ये आणि चिकटायला लागलं म्हणजे गोळा असं व्हायला लागला तो. मग मी त्यात वेलची पावडर घातली, ड्रायफ्रूट्स तुम्ही घालायचे तर घालू शकता, मी वरून ग्र गार्निश करणार आहे फक्त. सो वेलची पावडर घालून मी मिक्स केलं आता त्याला. आणि मग बटर पेपर घेऊ शकता किंवा मग प्लेटला तुम्ही तूप लावून वगैरे त्याच्यावर मग हे थापून घ्यायचं भांड्यामध्ये वड्या पाडण्यासाठी. प्लेटमध्ये व्यवस्थित काढून सगळं बटर पेपर नसेल तरी पण खाली तूप लावलं असेल त्याच्यावर पण व्यवस्थित थापून होतं ते. आणि थापून झालं की त्याच्यावर व्यवस्थित त्याला शेप द्या, सगळ्या प-, इकडनं व्यवस्थित बसलं पाहिजे. मग ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे हवेत ते स्प्रेड करू शकता, नको असतील तर नाही, काही प्रॉब्लेम नाही. मग हे असं छान दिसतं,
खूप टेम्पटिंग आहे.
आणि त्याच्यानंतर मग त्याला थंड व्हायला वेळ द्यावा लागतो, पण एक दोन ते तीन तास तरी मला वाटतं, किंवा रात्रभर ठेवलं तरी हरकत नाही, पण तीन तीन तास तरी कमीत कमी राहायला पाहिजे थंड, किंवा मग फ्रीजला ठेवू शकता तुम्हाला लवकर हवं असेल तर. पण ते झाल्यानंतर मग ह्या अशा वड्या छान सेट होतात, मग तुम्ही कापून घ्यायचं त्याला आणि कापल्यानंतर मग मस्तपैकी यमी, ज्युसी आणि टेस्टी तुमच्या नारळाच्या वड्या, नारळी पाक रेडी आहे आणि खूप सॉफ्ट आहे आणि तोंडात विरघळणारा. रेसिपी जर आवडली असेल तर करून नक्की बघा, तुमच्या दादाला किंवा छोटूला आवडली तर ते मला नक्की सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला सांगा आणि बनवून तर नक्की बघा, ही पण तुम्हाला आवडेल ही अशा प्रकारे बनवलेली. So thank you so much for watching the video.